होतील कष्ट तरी सहन करून यावे लग्नाला, चुकून सांगू नका पत्रिका नव्हती आम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी योगेंद्र माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आहे पत्रिका वाटायला चाललो आहे. तर आमच्या हित्याचं 2 मेला लग्न आहे. आता दिवस पण कमी झालेत त्या उद्देशाने आता आता दिवस कमी असल्यामुळे टाईम पण कमी आहे. त्याच्यामुळे जे वडाळ्याला जे आहेत दादा वगैरे, तर ते तिकडे वडाळ्याचं बघणार आहेत, कारण आमच्या गावातील माणसं वगैरे ते वडाळ्याला जास्त आहेत. त्यानंतर नालासोपारा विरारला आणि कांदिवली बोरिवली ह्या साईडला आहेत, तर ते विशालला सांगितलेलं आहे. आणि नालासोपाऱ्याचं काम प्रशांत आणि मला दिलेलं आहे. आणि विरारचं ज्या पत्रिका वाटायच्या आहेत तर ते उदय आणि संतोष काकांना दिलेले आहे. तर मग कारण का एकालाच एकावरतीच लोड दिलं तर म्हणजे कसं जरा ते हे होतं, म्हणजे एकालाच जास्त लोड पडतो. त्याच्यामुळे आम्ही सर्व वाटून घेतलेलं आहे. म्हणजे लवकरात लवकर पत्रिका वाटून होतील या हेतूने असं अरेंजमेंट केलेलं आहे. तर मग चला मग पत्रिका वाटायला. तर लावण्या आणि मी चाललो आहे आणि आमचा हा बघा गंधर्व तू येतो बाबू, येतो पत्रिका वाटायला काकाची. हां येतो, चल मग. हां, तर आता आमची लावण्या आणि मी चाललोय दोघं पत्रिका वाटायला. बघूया आता दाखवतो पत्रिका तुम्हाला. तर आता आम्ही आलोय अनिल वडकर दादा आहेत ना, त्यांच्या घरी आलोय पत्रिका देण्यासाठी. तर ह्या पुढच्या साईडला आमचा सुशील रटाट राहतो. तर तिकडं आम्ही चाललोय आता सुशीलकडे. खाली पाणी बघ. तर आता आता आम्ही पोचतोय सुशील रटांच्या घरी. तुम्ही पाहू शकता, हा पुढे चाललाय अनिलांचा मुलगा पुढे चाललाय.
हे घर आमचं. काय रे बाबू? हो, कुठे आहे? काका कुठे गेले? हां. काय रे, कुठे सुशील? काय रे बाबू, काय होय नाही? आता आम्ही सुशीलकडे आलोय. आम्ही सुशील तिकडे आलो, पत्रिका द्यायला आलोय. सुशील वरती वरती माळवरती गेलाय. हाय भाई.
हाय हाय हाय.
काय बोलतो बाकी?
हा, ठीक.
मजेत ना?
हा, असं झालं ना.
हा रे बा, ते पत्रिका वाटायला आलो. तर आता आम्ही आलोय सुशील सचिनकडे आलोय. तुम्ही पाहू शकता.
हा हा.
सुशीलकडे आता नाश्ता पाणी केला, चहा नाश्ता केला. तर हा रोड दिसतोय ना, तर तो हा आहे नगिनदासपाडा, नालासोपारा नगिनदासपाडा. तर तुम्ही हा पाहताय ना, हा हे आहे नगिनदासपाडा मार्केट, मेन मार्केट आहे ते. इकडे संध्याकाळची भरपूर गर्दी असते. भाजीवाले, फळवाले, इकडे भरपूर गर्दी असते. चालायला जागा मिळत नाही, थोडी गर्दी असते. आता कसं आम्ही लवकर आलो आहे, त्याच्यामुळे इकडे जरा गर्दी कमी आहे. आणि हा डाव्या साईडला रस्ता गेला इकडे, तो स्टेशनला गेला आहे आणि उजव्या साईडला गेला आहे तो मोरगावमध्ये गेला आहे. आपल्याला जायचं आहे मोरेगावमध्ये. चला तर मग मोरेगाव. हा सरळ रस्ता, स्टेशनवरून जो सरळ रस्ता आलेला आहे तो हा मोरेगावात गेलेला आहे. त्याकडे आम्ही जरा पहिला विलासकडे जाऊन येतो, विलास भाऊकडे जाऊन येतो. विलास भाऊ, त्यांचा घर इकडे. तर आता आम्ही आलोय विलासभाईकडे आलोय.
हो वहिनी, काय बोलताय? कुठे गेला भाऊ? आता आम्ही आलो इकडे विलासभाईकडे आलोय पत्रिका द्यायला आणि विलासभाई गेले कामावर गेले आणि आता वहिनी भेटल्यात, त्या वहिनीकडे पत्रिका देतोय. आता इकडे विलासभाईला पत्रिका देऊन चाललोय तिकडे मोरेगावमध्ये दीपककडे. दीपककडे पुढे तिकडे आहेत 3-4 जण आहेत, त्यांना पत्रिका द्यायच्या आहेत. हे मंदिर आहे, कुठलं मंदिर आहे? हनुमान मंदिर आहे ना? दादा फायनली आम्ही मोरेगावमध्ये पोचलोय.
बाजूला इथं बाजूला ना.
इथं लिहिलंय मोरेगावकडे जाण्याचा रस्ता, मोरेगाव शिवमंदिरकडे जाण्याचा रस्ता. मोरेगाव मंडळ एंट्री केलेली आहे. आणि ही आहे ती शाळा आहे. कुठली शाळा, नाव काय म्हणजे? ही शाळा आहे इथे मोरेगावमध्ये, मोरेश्वर विद्या मंदिर. मोरेश्वर विद्या मंदिर.
प्ले ग्राउंड पण मोठं आहे.
हा प्लेग्राऊंड मोठा आहे बघ. तर आता आम्ही आलो दीपककडे आलोय. हो नमस्कार.
लागेल.
कुठे आहे दीपक? कुठे गेला?
गावाला.
गावाला अजून आहे?
हो, आले नाही.
त्या दिवशी तुम्हाला बघितली रिक्षामध्ये काहीतरी बसली तिथं आलात तेव्हा सकाळ नाही आलं का? नाही तुम्हाला बघितली हो. हां काय अभ्यास करते?
आज बसतील, उद्या नाही येतील.
हां दीपककडे आलो होतो तर दीपक भाई गेले गावाला, शिमग्यासाठी गेलेले, ते अजून आले नाहीत.
लग्न म्हणजे आमचं घरचंच लग्न, मग यायलाच पाहिजे.
नाही थांबलो तुम्ही. तर आता आम्ही आलोय काजल ताईकडे आलोय. ही ना ही बस फिरायला भेटतं माहिती आहे तुला? काय ग?
काय?
फिरायला भेटतं ना इकडे, असं माहिती पडतं एरियाची.
दिवाळी बिल्ली.
दिवाळी बिली आलोय ना. हां हा, काय ग, बरे आहे ना?
हा आहे.
तर आता आम्ही आलोय काजल त्याकडे आलोय इकडे मोरेगावमध्ये. बाकी काय बोलते, मजेत ना?
बरे बरे.
मग इकडे कधी रूम घेतली बोलतो?
ते आम्ही भाड्याने राहतो आता.
ठीक आहे बेबे.
त्या आधीच घेतली.
ते आता आईच आहे ना घरी. ते काकीचा झाला.
किती झालं वर्ष?
आता 3 वर्ष.
हे बघ इकडे आहो फोटो मध्ये बघ बेबे. सचिन भाईचा मुलगा आहे हा, तुम्हाला न्यायला आला इकडे त्याच्या घरी. तुमचं कुठे राहतो तू? मातृछाया बिल्डिंग राहतो. तर आपण आलो. हां, पाणी आलं इकडे ना, पाणी तर न्यायला आलो त्याला. आता मग तिकडे सचिनकडे. हा इथून हा आता ठीक आहे, जातो आम्ही. चल मग. हा बाय.
आता आपल्या कुठे जायचं माहिती आहे ना कुठे?
कुठे माय?
ते सुनील वडदकर आहेत ना, तिकडे जायचं आपल्याला. मोरेगावच्या पुढे आहे. चला मग. असं आहे, खालून.
सांगू तुझ्या मित्राला सांग की नाना.
तर आता मोरेगावामध्ये पत्रिका वाटून झालेल्या आहेत. आता आम्हाला जायचं पुढे, तिकडे सुनील वडदकर, विजित खापरे त्यांच्याकडे जायचं आहे. तर आता आम्ही इकडे आलोय, मोरेगावच्या पुढे आलोय थोडं. हा कुठला एरिया आहे? हा पुढे रस्ता गेला विरारला गेला रस्ता सरळ एकदम. खाली बघ. तर आता इकडे आलोय, सुनील वडदकर तिथे आलोय. चला मग.
अडीच पाहिजे ना.
इकडे सुनील भाईकडे आलोय पत्रिका द्यायला. ही आई आहे, आई गावावरून आले आहे.
हे सरळ सरळ लाव.
चल चल पुढे. आता आम्ही इकडं आलोय, विदित खापरेकडे आलोय. कुठे रस्ता कुठं आहे? चल ये. तर आता मी इकडे विदित भाईकडे आलो होतो, पत्रिका द्यायला आलोय बोललो. हाय हाय, तू येणार ना गावाला मे मध्ये?
हो बोल हो.
हा येणार ना तू हा वापर करायला?
कुठे आहे ना अजून?
हो हो. छोटे किती वर्ष आली तिला? किती वर्ष आली? हा मग आमचा माझा पण मुलगा छोटाच आहे. तर आता आमच्या एरियामधल्या पत्रिका सर्व वाटून झालेल्या आहेत आणि आता आम्ही चाललोय घरी चाललोय. गाडी. तर इकडे आहे दत्तनगर, तिकडे आमचा अनमोल राहतो, त्याला पत्रिका द्यायला आलोय. कुठे राहतो तू?
समोरच्या बिल्डिंग मध्ये म्हणून बोलतो.
हे बघ बेबे, इकडे बघ, हाय कर हाय कर, इकडे बघ बघ. हे बेबे, हाय ना गावाला बोललो.
3-3.5 पर्यंत जागा.
बाय बाय कर, बाय कर, बाय कर असं.
टाटा कर टाटा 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 टाटा.
बाय बाय. तू येणार ना बोललो गावाला? येणार आता गेला तू गावाला?
हो, आता गेलो होळीला.
हा मजा आली पण बरीच पोरं आलेली.
जाम मजा आली आणि सगळे रिटर्न पण होते ना.
हो. गणपतीच्या मुकुटाला सोन्याचा कळस, गणपतीच्या मुकुटाला सोन्याचा कळस, आणि आमच्या हितेंद्राच्या लग्नाला यायला करू नका आळस, करू नका आळस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आता मी जस्ट घरी पोचलो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care.